वाडा शहरातून श्री शांताराम मोरे साहेब यांनी आज वाडा शहरासाठी जो हा मोठा विधी जो आणलेला आहे निधी, त्याच्यासाठी त्यातनं जे आम्हाला शांताराम मोरे साहेबांनी ज्या निधीतनं आम्हाला विकासाचे जे पुढे जे आमचे विकास घडवलं आहे, जसं कॉन्क्रिटीकरण रस्ते, जलविधीच्या ज्या हे आहेत, पाणीच्या टाक्या आहेत किंवा जे लाईटचे पॉल आहेत जिथे जिथे अंधार होता ते हे सुविधा ज्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, ह्याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला आघाडी शिवसेनेच्या आज शांताराम मोरेंसाठी प्रचारासाठी तत्पर आहोत आणि ह्याच्या पुढेही त्यांच्यासाठी तत्पर राहणार. आणि प्रचारात आम्ही मतदानासाठी घरोघरी जाऊन महिलांना त्यांच्या ह्या त्यांनी जो विकास घडवला आहे त्याच्यासाठी आम्ही महिलांना सगळ्यांना प्रोत्साहन करून आणि शांताराम मोरे साहेबांसाठी निवडून आणण्यासाठी पुरेपूर तत्पर राहणार आहोत.
माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या प्रचारार्थ आज शिवसेना महिला आघाडी व सर्व शिवसैनिक कार्यकर्ते आज मोठ्या प्रमाणात आज सर्व शिवसैनिक, सर्व महिला आघाडी आज सर्व जोमाने कामाला लागलेले आहेत. आजपर्यंत वाडा शहरासाठी गेल्या 10 वर्षाच्या अनुभवानुसार आज वाडा शहरासाठी साहेबांनी एवढी मदत केलेली आहे. त्याप्रमाणे सर्व प्रभागामध्ये कुठल्या ज्या समस्या असतील, रस्ता, लाईट, पाणी, गटार, त्यासाठी माननीय शांताराम मोरे यांचं मोलाचं सहकार्य आहे. पोच कर. यांनी केलेल्या आज विकास कामांमुळे आज वाडा शहरातील सर्व सुज्ञ नागरिक हे आज त्यांच्यासोबत सर्व एकजुटीने उभे आहोत आणि त्याप्रमाणे त्यांच्यासाठी आज आम्ही सर्व वाडे शहरातली रहिवासी, महिला आघाडी, वाडे शहरातले सर्व कार्यकर्ते हे आम्ही त्यांच्या साठी आज आम्ही चालू केलं. आज प्रचारासाठी आम्ही आज सर्व घराच्या बाहेर आहोत. तुम्ही त्यांना मतदान येत्या 20 तारखेला नक्की सर्वांनी भरभरून मतदान करावे व विजयी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.